आदल्या दिवशी बॅनर सगळीकडे लागले होते. कोरेगाव मधनं राहुल दादाचा फोन आला, मला म्हणले साहेब लय बॅनर लागले. म्हणलं किती लागले? 5-6 लागलेत आणि 700-800 छापून आहेत. राजाभाऊला विचारलं, राजाभाऊ काय? राजाभाऊ म्हणले नाही लय जोरात तयारी केली आहे, कसं व्हायचं? मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, निवांत झोपा, यंदा पाऊस भरपूर झालाय, जुंजळा भरपूर आहे, गंजी मोठ्या लागणार आहे, आपल्याला झाकायला ती होते. 10:30 वाजता बोलवून घेतलंय. बघितलं ना, खासदार झाले, खासदार झाले, खासदार झाले. 11 वाजता आभार आभार आभार. 11:30 वाजता बाटमवाडीचे भाऊ आहे तिथं हसते, काय केलं? गुलाल उधळला आणि शट्टू ठोकला. 12 वाजता फोन करून कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही या, ढोल ताशे वाजवत वाजवत या. बिचारे कार्यकर्ते गेले, फटाकडे लावले, सगळं केलं, पण त्याचा फायदा बी झाला. मी थोड्या वेळाने सांगतो. गेले कार्यकर्ते आणि माघारी आले तसे कसे आले? कॅनल मध्ये बुचकळत आले. अरे असं झालं की आपल्याला गुलाल घ्यायची गरजच लागली नाही, त्यांचाच गुलाल घेऊन आपल्या लोकांनी फुकाट उडाला. म्हणजे ज्या माणसाला स्वतः निवडून आलो का नाही कळत नाही, त्या माणसाला आमच्या विकासाचं काय कळणार? त्या दिल्लीत असाच एक नेता आहे, त्या नेत्याला 99 जास्त का 240 जास्त अजून कळलंच नाही. ते उड्या हाणत होता, आम्ही निवडून आलो, आम्ही निवडून आलो. आणि आमच्या इथलं गोंदे काय करत होता? 8 सीटा आल्या आणि जनतेने आमच्यावरती साथ विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. आणि तिकडं सरकार स्थापन करायला लागले ती आणि म्हणतात आम्ही निवडून आलो. ह्यांना आकडे बी कळत नाही. असली माणसं आणि आमचं इथलं कसलंच दुसरं.
ह्यांना जर राजकारण काय कळतंय, ह्यांना समाजकारण काय कळतंय, फक्त दहशत आणि गुंडगिरीच्या जीवावरती आमच्यावरती राज्य केलं. हे आम्ही मोडीत काढलं, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. आज आमच्याबद्दल नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत, योजनांबाबत नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत, प्रत्येक ठिकाणी अफवा पसरवून फक्त मतं घेतली जात आहेत. कुठल्या तोंडानं त्या कोरेगावमध्ये जाऊन मतं मागणार, कुठल्या तोंडानं या आबांच्या जळगावमध्ये येऊन मतं मागणार, एवढं तुम्ही मला सांगा. ज्या वेळेला तुम्ही जळगावमध्ये जाता, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण असतं, त्याच्यावरती उभं राहून तुम्ही जळगावकरांना सांगणार का मला मत द्या? तुम्ही काय केलं या जळगावसाठी, या तालुक्यासाठी, एवढं मला एकदा सांगा. अरे किती खोटं बोलायचं? अरे तुम्हाला आमच्या माता भगिनींचं आर्थिक स्थैर्य बघवना. अरे रात्रंदिवस कष्ट करणारे आमचे नेतृत्व आहे. आज 46,000 कोटी रुपये आज आपल्या खात्यामध्ये वळवायचा ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्रामध्ये झाला. संपूर्ण देशामधली सगळ्यात मोठी योजना ही आमच्या माता भगिनींना दिली, पण यांना ते काय बघवलं नाही, त्यांना मानसिक त्रास झाला. आज आपण सगळ्यांनी एक ठाम निर्धार केला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या भूमीला दिलं, आज तुम्ही पाहताय कोरेगाव सारखं शहर 500-500 कोटीचा निधी दिला, संपूर्ण आपल्या मतदारसंघाला 3,000 कोटीच्या पेक्षा जास्त निधी आज आपण या ठिकाणी दिलाय. एवढा प्रचंड निधी देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. माझी विनंती आहे, ज्या सरकारनं आपल्याला हे सगळं दिलंय त्या सरकारला ताकद द्यायचं काम आपलं. कोण कोण म्हणतंय साहेब निवडूनच येणार आहेत, मताधिक्य बघायचे, असलं काही बडबडत बसू नका. भाईंनी जे सांगितलं होतं ते अनुभवाचे बोल होते. आजपासून कामाला सुरुवात झाली पाहिजे. 2 महिने राहिले. अरे तुमच्या सगळ्यांसाठी 4 वर्ष 10 महिने 3 तास झोप घेऊन रात्रंदिवस आम्ही तुमच्यासाठी काम केलंय. सगळ्या कार्यकर्त्यांनी तुमच्यासाठी काम केलंय. प्रत्येक जण अहोरात्र झटलाय. आज तुम्ही जनतेत गेलं पाहिजे, प्रत्येकाला समजावून सांगितलं पाहिजे. अरे ज्या नेत्यांना आपण 10 वर्ष दिली त्यांनी आमच्या जनतेचं भलं केलं नाही, त्याला आपण काय करणार? नेता कसा पाहिजे? सुसंस्कृत पाहिजे, कार्यकर्त्यांचा अपमान करणारा नसावा. तुम्ही पाहिलं खासदारकीचं इलेक्शन होतं, खासदारकीच्या इलेक्शनमध्ये ह्यांनी काय केलं? प्रत्येक घराघरामध्ये गेले, सगळीकडे सांगितलं एवढ्याच वेळेला मला मतदान द्या, पुन्हा मी उभं राहणार नाही.
आता या कोरेगावच्या भूमीमध्ये एकही कार्यकर्ता भेटला नाही का? आज तुमची आमदारकीची 2.5 वर्ष राहिलेली आहेत, तुम्ही विधान परिषद सदस्य आहात, तुमच्या डोक्यामध्ये तरी काय चाललंय? तरी तुम्ही एका कार्यकर्त्याला त्या पदापासून वंचित ठेवताय आणि मीच पुन्हा आमदार होणार म्हणताय. अरे जनता ईडी आहे का? एखाद्या वॉर्डातला एखादा सदस्य निवडून आला आणि दुसऱ्या सदस्याचं इलेक्शन लागलं, निवडून आलेला सदस्य म्हणला मीच त्या जागी उभं राहणार, तर जनता येड्यात काढती, त्याला गप बसवती. आणि तुम्ही तर विधानसभेच्या बाबतीत ह्या गोष्टी करताय. तुम्ही आमचे भूमिपुत्र नाहीये, तुम्ही आमच्यासाठी कुठलंही काम केलेलं नाहीये, त्यामुळे ह्या कोरेगावची जनता तुम्हाला कधी स्वीकारणार नाही, लक्षात घ्या. आम्ही भूमिपुत्र आहोत, रात्रंदिवस आमच्या जनतेसाठी झटण्याची धमक आमच्यात आहे. या राज्य सरकारच्या माध्यमातून प्रचंड काम करण्याची ऊर्जा आमच्यात आहे. आता नॅरेटिव्ह पसरवतात, महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि मीच पालकमंत्री होणार. परवा दिवशी व्हिडिओ बघितला असेल, पालकमंत्र्याची गाडी बघितली, पळत सुटलं, तिथं ड्रायव्हरला म्हणतोय 3 महिन्यानं मी ह्या गाडीतच बसणार आहे. अरे चेष्टा झाली राव. पहिलं आमदार व्हा, निवडणुकीला उभं राहा, आमदार व्हा, सरकार आल्यानंतर पालकमंत्री होत. तसंच केलं. खासदारकीच्या निवडणुकीच्या आधी 5 दिवस आधी पाटी हातात घेतली एवढी मोठी, लिवल्यानी काय लिहिलं तर खासदार, आणि स्वतःच फोटो काढलाय आणि स्वतःच फेसबुकला टाकलाय. एखाद्यानं काय केलं असतं, पाटी झुकून दिली असती, त्यानं स्वतःची पाटी स्वतःच्या स्टेटसला लावली. भास्कर नाना कसं काम तुम्ही केलं आम्हालाच आश्चर्य वाटतं. नाही, लक्षात घ्या. माझी विनंती आहे, आपल्याला कामं खूप करायचे, आपली अपूर्ण कामं बरीच आहेत. आपल्याला 3 ते 4 वर्ष असंच अहोरात्र कष्ट करावं लागेल. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1 नंबरला आपला मतदारसंघ करायचे, लक्षात घ्या. आपल्या मतदारसंघाचं सिंचन 98% पर्यंत न्यायचे. आज प्रत्येकाच्या खात्यावरती, प्रत्येक गावाच्या खात्यावरती आपण पाणी टाकलेलं आहे. ते पाणी पोचवायचं काम आपल्याला करायचं. माता भगिनींना विनंती आहे, आज सरकारनं भरभरून दिलंय, तुम्ही बाहेर पडला पाहिजे. पुऱ्या ताकदीनं आपल्या स्त्री शक्तीचा वापर करून या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला निवडून देण्यासाठी अहोरात्र कष्ट करावं असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आता या ठिकाणी आमचा युवा सहकारी संतोष दादा झारेचा पण प्रवेश झाला. जळगावच्या पार्टीनं ठरवलं होतं, सगळं गाव जरी एकत्र आलं तरी मोठ्या मनानं आम्ही बरोबर घेऊ. संतोष दादा, तुम्ही प्रवेश केल्याबद्दल मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. दुसरा प्रवेश आमच्या पेटकिनीच्या भाईचा झाला. मी भाईचं पण पेटकिनीच्या भाईनं जरा उठून विचारा, पूर्वीची पेटकिनी आणि आत्ताची पेटकिनी विकास झालाय का? चांगला झालाय. गुलाबभाईंची पेटकिनी. आमच्या डोक्यामध्ये कधीही चुकीच्या गोष्टी नसतात. आम्ही मानवतेचा दृष्टिकोन ठेवून काम करणारी लोक आहे. आम्हाला आमचं विकासात्मक आणि सकारात्मक राजकारण या मतदारसंघामध्ये पुढे न्यायचे, या तरुणांना सुसंस्कृत करायचे, या तरुणांचं भविष्य या ठिकाणी घडवायचंय म्हणून आम्ही ठरवलंय. आत्ताची 5 वर्ष कोरोनामध्ये आणि विकास कामामध्ये गेली. पुढची 5 वर्ष जर तुमच्या साक्षीनं मिळाली तर मी या ठिकाणी शब्द देतो, 7,000 युवकांना रोजगार दिल्याशिवाय हा महेश शिंदे थांबणार नाही. हा शब्द तुम्हाला या ठिकाणी भैरवनाथाच्या साक्षीनं देतो. आज हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, भूमिपुत्रांचा एल्गार उभा करणारा झाला पाहिजे, असं आपणाला आवाहन करतो आणि थांबतो.